नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी तुम्हाला मस्त अशी कांदा भजी करून दाखवणार आहे. पावसाळा आपला थोडा थोडा पाऊस लागतोय, तरी पण आता कांदा भजी खायची इच्छा होते आणि घरात सर्वजण असलं का कांदा भजी करायला जरा बरं पडतं. त्यामुळे तुम्हाला ही मी कांदा भजी करून दाखवणार आहे. आणि ही कांदे बारीक करून घेतले आणि कांदे मी असे सगळे सोडून घेतले, म्हणजे त्याच्या अशा गाठी गाठी असे असे असतात ना, ते सर्व असे चार कांदेही आपण असे सोडून घ्यायचे आणि त्यामध्ये नंतर हे आता आपण मीठ घालून घेऊया. हे बघा, मीठ जास्त घालायचं नाही, भजी कशी खारट चांगली लागत नाही. हे बघा, आता हे मीठ घालून घेतलं आहे ना, ते सर्व मीठ आता आपण व्यवस्थित असं लावून घेऊया. हे बघा, सर्व मीठ असं आपण ह्याला लावून घेतलं ना, तर हे कसं मीठ लावलं का भरपूर वेळ ठेवून मग ते पाणी येतं, तसं नाही. मी काय करते, असंच थोडा वेळ ती व्यवस्थित असं अशा प्रकारे थोडं मळून घेते. मला ह्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही, मी कधी पण भजी करताना पाणी वापरत नाही. हे बघा, मी आता हे सर्व आता कांदा हा मळून घेते. हे बघा, कांदा आता मळून बघा किती पाणी आल्यासारखा झाला. आता आपल्याला हे मी अर्धा तुकडा आल्याचा आहे ना तो किसून घेतला चार कांद्यांना. आल्या आणि ओव्याशिवाय आपल्या ह्या भजीला चव लागतच नाही. आणि ह्या 4 ते 5 मिरच्या घेतल्या, 2-3 तिखट घेतल्या, 2-3 अशा गोड्या असतात त्या घेतल्या. सर्वच तिखट घ्यायच्या नाही, सर्वांना तिखट असं आवडत नाही ना, त्यामुळे. आणि भजीमध्ये मिरची ही चांगली लागतं, मसाल्याची पण करतात भजी, पण मिरचीची भजी एकदम टेस्टी येते. आणि 1 चमचा ओवा घेतला आहे. आता हे आपण कोथिंबीर अशी एकदम बारीक करून घ्यायची नाही, थोडी जाडसरच कापायची, ती भजीमध्ये जरा छान लागते. आणि आता हे सर्व मी मिक्स करून घेते, नंतरच आपण ह्यामध्ये पीठ घालून घ्यायचं. आता हे सर्व मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. हे बघा, हे सर्व अशा प्रकारे मिक्स करून घेतलं ना, बघा ह्या आपण असं लगेच करायचं झालं ना तर मीठ लावून ठेवायची वेळ लागत नाही. हे असं पटकन आपल्याकडे कोण पाहुणे आले किंवा आमचा माझा भाव बिव आला की मी अशी व्हेजचा दिवस असेल तर त्याला मी कांदा भजी करून देतेच. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व हे बघा असं पाणी आळतं ना असं. आता आपल्याला यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, एवढं काय चण्याचं पीठ लागणार नाही आहे, थोडंच पीठ लागणार आहे. हे आता आपण असं घालून घेऊया. जास्त पीठ घालून असं ना ती भजी एकदम नरम पडते आणि मी नाही, आपण कमी पीठ वापरून भजी कुरकुरीत होते. अशा प्रकारे आता मी हे सर्व पीठ हे लिहून आपल्याला जसं जसं लागेल ना तसं तसं एखादा चमचा पीठ वाढवून घ्यायचं, पण जास्त असं पीठ नाही लावायचं.
ती भजी ना नरम पडते कमी पिठामध्ये आणि पाण्याचा न वापर करता. हे बघा, पाणी न घातल्यावर तरी पण व्यवस्थित कसं ह्याला पाणी लागतं ना. हे बघा, मग असं आपल्याला पीठ असं थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आपल्याला कांद्यांना असं थोडं थोडंसं पीठ लागेल इतकं पीठ आपल्याला वापरायचं आहे. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता अजून 2 चमचे पीठ घालणार. त्याच्यानंतर हे बघा, म्हणजे त्याच्यानंतर पीठ वापरणार नाही. आता हे बाकीचं पीठ असंच राहणार, जास्त पीठ लागत नाही. अशा प्रकारे आता हे एकजीव करून घेऊया. हे बघा, एवढंच पीठ मी वापरलं आहे आणि जास्त पीठ पीठ वाटतंय का नाही ना. तर आता हे असं कमी पीठमध्ये ना ही आपली भजी छान अशी कुरकुरीत येते आणि अजिबात मी पाणी वापरलेलं नाही आहे. त्या कांद्यालाच पाणी सुटतं आपण मळून मळून घेतलं तर. आणि आता आपण ही भजी करायला घेऊया. बघा, आपण तेल तापत ठेवलेलं तर तेल तापत आलं आहे. आता आपण ह्यामध्ये ही भजी घालून घेऊया, कांदा भजी. ह्याला काही लोक खेकडा भजी पण म्हणतात, आम्ही आपलं कांदा भजी म्हणतो. आता आपण अशी आमच्या कोकणामध्ये कांदा भजी बाजारात गेली काही लोक कांदा भजी चाय हे आवर्जून खातात, खूप आवडते त्यांना कोकणातली कांदा भजी. ही मी त्याच प्रकारे जरा करायचा प्रयत्न करते कधी पण, माझ्या छान अशी बाजारातल्या भजीसारखी लागते. हे बघा, असं आपण आता ही भजी घालून घेतली ना काय मग नंतर एक बाजू थोडी झाली काय मग पलटी मारून घेऊया. हे बघा, असं एक बाजू थोडी भाजत आली ना काय असं पलटी करायचं. जास्त पीठ तुम्ही भजीमध्ये घातलं ना का भजी नरम होते, त्यामुळे पिठाचा कमी वापरच करायचा आणि भजी मग कुरकुरीत राहते. तांदळाच्या पिठाचा पण वापर करतात, पण मी नाही करत सहसा. हे बघा, अशी आता दुसरी बाजू व्यवस्थित भाजू देऊया. आणि ह्यामध्ये मी बघा हळद वापरलेली नाही. हळद वापरलं काय होतं माहिती आहे, लवकर लाल होतं आणि मग ती भजी आतून कच्ची राहते आणि आपल्याला ती भाजल्यासारखी वाटते, त्याच्यामुळे मी हळद वापरतच नाही. आपण बटाटा वडा करतो त्यामध्ये पण मी हळद वापरत नाही, कारण लवकर भाजून कच्चं राहतं आतमध्ये, ते लाल लाल होतं लवकर. आता हे बघा, ही व्यवस्थित आता भाजत आली ना, तर अशा प्रकारे ही भजी भाजली गेली पाहिजे आणि मग ती कुरकुरीत व्यवस्थित राहते. आता ही भजी आहे बघा, व्यवस्थित अशी भाजली गेली ना. आता ही भजी आपण काढून घेऊया. भजी काढताना हा चाळणीचाच वापर करायचा, जेणेकरून हे तेल असतं ते सर्व निथळून जातं. हे बघा, अशा प्रकारे हे गाळून असं चाळणीमध्ये भजी घालून घ्यायची. मी तुम्हाला अजून एकदा भजी सोडतात ते दाखवते. हे बघा, ह्याच्यात अजिबात पाणी नाही घालायची गरज लागत. आणि कांदा कापल्यावर तुम्ही लगेच असं मळून मळून कांदा घेतला ना, आपली भजी पटकन होते, वेळ लागत नाही. कोण आलं तर आपल्याला भजी करायची असेल तर हे पटकन अशा प्रकारे मळून मळून कांदा घेऊन भजी अशी करून घ्यायची पटकन, अजिबात वेळ लागत नाही. हे बघा, एक बाजू झाली का पलटी करून घ्यायचं. तुम्ही काय काय ह्यानी करा, झाऱ्याने करा किंवा चिमट्याने करा, मला हे असं बरं पडतं, मला आवडतं असं चिमट्याने पलटी करायला, जेणेकरून कसं माहिती आहे अंगावर तेल उडण्याची पण भीती नसते, त्यामुळे मी अशी चिमट्यानेच पलटी करते. तर ही आपली एक बाजू भाजली आहे, दुसरी बाजू व्यवस्थित भाजून मग काढून घ्यायचं. हे बघा, आता ही भजी भाजली गेली की आपण अशी काढून घ्यायची. आता अशा प्रकारे मी हे सर्व बाकीचे पण भजी काढून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
हे बघा, अशा प्रकारे आपण ही सर्व भजी काढून घेतली.
हे बघा, अशा प्रकारे छान अशी कुरकुरीत भजी करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.